मोठी महत्त्वाची बातमी समोर येते. साम टीव्हीच्या प्रतिनिधीला पोलिसांकडून धक्काबुक्की झालेली आहे. सामचे प्रतिनिधी संजय राठोडांना ही धक्काबुक्की झाली. एकनाथ शिंदेंच्या आभार सभास्थळी ही धक्काबुक्की झालेली आहे. पोलिसांचं पोलीस आणि आपण बघतोय की कशा पद्धतीनं सामच्या प्रतिनिधीला, पत्रकाराला या ठिकाणी धक्काबुक्की करून बाहेर काढलेला आहे. पोलिसांकडून ही अरेरावी या ठिकाणी होत होती. एकनाथ शिंदेंच्या आभार सभास्थळी ही धक्काबुक्की झालेली आहे. तर आपण बघतोय सामचे प्रतिनिधी या ठिकाणी वार्तांकनासाठी गेलेले असताना सामच्या प्रतिनिधीला पोलिसांनी ही धक्काबुक्की केलेली आहे. अरेरावी या ठिकाणी पोलीस करत होते आणि इथं एक दोन नव्हे तर जवळजवळ आपण बघतोय सहा ते सात पोलीस कर्मचाऱ्यांनी इथं सामच्या प्रतिनिधीला ही अरेरावी केलेली आहे, धक्काबुक्की केलेली आहे. आज एकनाथ शिंदे यांची आभार सभा होती आणि त्याच सभेच्या वार्तांकनासाठी आमचे प्रतिनिधी संजय राठोड त्या ठिकाणी पोहोचले होते आणि त्याच वेळेस आपण बघतोय पोलिसांनी कशा पद्धतीनं या सामच्या प्रतिनिधीला धक्काबुक्की केलेली आहे. ही दृश्य आपण बघतोय. यावेळेस हे पोलीस आहेत की गुंड असाच प्रश्न पडावा असं सध्याचं चित्र.